नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक दहा क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वरोरा शेगाव आवक सहा क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे तीन हजार छत्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे त्र्याऐंशी रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे सदोतीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये जात आहे लाल तूर.